यांना नतमस्तक होऊन शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला या ठिकाणी नतमस्तक होतो. आज खरं अहिल्यादेवी यांच्या या ठिकाणी जयंती उत्सव आहे. खरं पाहता आता सर्व या ठिकाणी आयोजकाचे, नियोजकाचे या ठिकाणी जेवढे आभार व्यक्त करतील तेवढे या ठिकाणी आभार जेवढे मानले तेवढे कमी आहे. कारण या ठिकाणी आता माझा धनगर समाज या ठिकाणी जागा व्हायला लागला आहे, याचा मला या ठिकाणी स्वाभिमान वाटतोय. आणि खरं पाहता तर त्या मातेबद्दल काहीतरी एक ब्रीद वाक्य सांगावं वाटतं. सर उनका लोहा था राजू भाऊ, सर उनका लोहा था सरपंच साहेब, हाथ उनका पोलाद था. काय? सर उनका लोहा था, हाथ उनका पोलाद था, नहीं झुके कभी अहिल्या देवी किसी के सामने, क्योंकि वो असल धनगर की औलाद है, धनगर की औलाद. आणि त्या एवढ्या मोठ्या आज खरं पाहता त्या योद्ध्यांचं, एवढ्या मोठ्या त्या अहिल्या देवींचा आज या ठिकाणी जयंती उत्सव आहे. आणि त्या जयंती उत्सवाच्या अनुषंगाने मी खरं पाहता इथं सर्व या ठिकाणी सर्व जाती धर्माचे समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. हीच खरी या ठिकाणी आज आदरांजली, आज सन्मान या ठिकाणी आज झाला असा मला वाटतोय. आणि एक मी एक ऐकलं की आज एक स्वाभिमानाची गोष्ट वाटते. आज युवकांनी सुद्धा आज प्रवाहामध्ये यायला पाहिजे. धनगर समाजाच्या युवकांनी आज या ठिकाणी या सोहळ्यामध्ये सन्मान केला पाहिजे. आज एक युवतीने खरं पाहता थोडस एक दिलगिरी व्यक्त करतो, मी बोललं नाही पाहिजे. खरं पाहता ती युवती आज छोटी युवतीने या ठिकाणी आज अहिल्यादेवींबद्दल काही जे शब्द सांगितले, आज खरं पाहता तर एक थोडस वाईट वाटू नका देऊ, पण ती युवती सांगत असताना थोडस गोंधळ चालू होता. मी खरं पाहता सरपंच साहेब आज खरोखर समाजाला, आपल्या धनगर समाज बांधवाला, आपल्या सर्व बांधवाला आज अहिल्यादेवी या ठिकाणी अहिल्यादेवींचं जे काय काम आहे, अहिल्यादेवींचा जो लढा आहे हा समाजापर्यंत, जो झोपडीतला धनगर आहे, जो तळागाळातला झोपडीतला धनगर आहे, जो मेंढ्या पाळ करणारा धनगर आहे, याच्यापर्यंत जोपर्यंत अहिल्यादेवींचा खरोखर जे काम जात नाही तोपर्यंत समाज प्रवाहामध्ये येत नाही, हे खरं मला सांगावं वाटतं. आणि खरोखर आज आपल्याला हे प्रबोधन समाजाचे जे जे अहिल्यादेवीने केलेलं जे काम आहे, ज्या काळामध्ये खरोखर एक आजारपण होते, कुष्ठरोग होते, अन्याय होते, अत्याचार होते, आणि जो जेव्हा जेव्हा अन्याय अत्याचार करणारी जी शक्ती निर्माण होते त्या शक्ती विरुद्ध चांगली शक्ती या ठिकाणी तयार होते आणि त्या शक्ती म्हणजे अहिल्यादेवीची आहे, अहिल्यादेवी आहे. आणि या अहिल्यादेवीचं काम खरोखर सांगणं त्यांच्या पायाची धूळ आपण नाहीये, पण आपण या ठिकाणी आपला इतिहास समाज बांधवापर्यंत पोहोचला पाहिजे. आज पुणे जिल्ह्यामध्ये शिंगरोबा धनगर नावाचं एक व्यक्तिमत्व, आज आपल्या धनगर बांधवाला तो सुद्धा इतिहास माहिती पाहिजे. मी कायम सांगत असतो, जेव्हा छत्रपती शिवराय होते, चांगले चांगले राजे होते, त्यांना या ठिकाणी मार्ग सुचत नव्हता, इंग्रजांना मार्ग माहीत नव्हता. पण एकमेव या ठिकाणी धनगरगावचा युवक होता, त्याचं नाव शिंगोबा धनगर आहे. आणि त्या शिंगोबा धनगराने पार मार्ग काढले, सांगितलं, रस्ते काढले आणि आजही त्याच रस्त्याने ते महामार्ग असतात. तर त्याच खरं पाहता जसं अहिल्यादेवींचं नाव या ठिकाणी द्यावं वाटतं, नगरला दिलेलं आहे, इथं अहिल्यादेवीचा पुतळा झाला आहे, तसं पुणे महामार्गाला सुद्धा शिंगोबा धनगरांचं नाव दिलं पाहिजे. हा सुद्धा वास्तुस्थिती आहे. आज बोलण्यासारखं खूप आहे, परंतु या ठिकाणी मी थांबणार आहे, कारण आज त्या बोलण्यासाठी भरपूर मान्यवर या ठिकाणी आहे. आयोजकांनी मला जी संधी दिली त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी मनस्वी आभार व्यक्त करतो आणि शतनाम शतनाम या ठिकाणी नमन करतो. आणि असं पुन्हा असं या ठिकाणी अहिल्यादेवींसारखी शूरवीर पराक्रमी योद्धा या ठिकाणी होऊ शकत नाही आणि होणीही या ठिकाणी नाही. म्हणून या ठिकाणी यावेळेस अशी आपण या ठिकाणी जयंती उत्सव साजरा केला, पुढच्या वेळेस सर्व जाती धर्माचे लोक अजून या ठिकाणी पाहिजे. सर्व आपला धनगर समाज हा मांडव पूर्ण पूर्ण या ठिकाणी जे बाजार तळे पूर्ण भरलं पाहिजे. आम्ही तुमच्या सोबत आहोत, एवढंच बोलतो आणि नमन करतो.